जी की सध्या पुण्याला शिफ्ट झाली आहे, पण मग ती स्पेशल. आणि हे पडीक मामला आहे हा.
मोड नाही.
अरे बाई, ओपनिंग आहे ना, काय म्हणे मग. देखो गाइस, कैसी फाईन पडती है, फाईन. आणि गाईस, सगळ्यात मोठी गोष्ट तर ही पेढा खाताना तुम्हाला शुगर. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज आहे मंगळवार, तर तुम्हाला माहिती की दर मंगळवारी मी खुलताबादला जाते. तर सोबतच आहे ऋतू, जी की सध्या पुण्याला शिफ्ट झाली आहे, पण मग ती स्पेशल खुलताबादला जाण्यासाठी आली, स्पेशल खुलताबादला जाण्यासाठी आली. आणि हे पडीक मामला आहे हा, माहिती आहे ना तुम्हाला?
मामला कंटिन्यू.
पडीक मामला इकडंच आहे. तर आज आलेले खूप सारा आभाळ आलेले, असं वेगळंच वातावरण आहे आजचं.
पाऊस येणार आहे आपल्याला एका वेळेस.
पाऊस तर पडलेलाच तिकडे घराकडे, कारण की तिकडे डोंगर वगैरे ना. तर आणि गाईज, उद्या ओपनिंग आहे ना, मला आजच टेन्शन आलं बाई. आवरला नाही आहे माझं काही, माझं काही डिसाईड झालेलं नाही आहे की मी उद्या काय वेअर करणार आहे. म्हणजे ऑब्विसली साडीच घालणार आहे, पण कुठली साडी वेअर करणार आहे मला काहीच माहिती नाही आहे अजून. पार्लरवालीसोबत बोलणं तर झालं आहे माझं, पण मग बघू आता काय काय होत ठरतं. तर सोबतच नेहमीप्रमाणे सगळे आहेत, फक्त न्यू मेंबर आहे ऋतू, जे की फर्स्ट मंगळवारी आपल्यासोबत येणार आहे. तर लवकर जाऊ आणि लवकर येऊ, कारण की पावसाचं वातावरण आहे. गाव घराकडे तर पाऊस पडला सुद्धा. आणि
अरे भाई, चालते का काय? उशीर उशीर उशीर.
उशीर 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 तर आलाय आता.
एकचं दोन वाजले पण.
एकचे दोन नाही, मग घरी पूजा करावं लागती मला.
दररोज उशीर उशीर उशीर.
हाव का?
मग सकाळी लवकर उठून पूजा करत जाय ना, एवढं बेजमत नाही का तुला?
एवढे आळशी आहे का तू?
तुझी मम्मी नाही ना जागत रात्री दोन वाजेपर्यंत, चालली सांगायला
एवढा
माझी मम्मी मी जागून इथं किती वाजता येते रे?
मला. हि- हिच्यावर घाल घाल, हिच्यावर लाता घाल रे.
एवढे आळशी आहे. याच याच्यावर लाता का तिच्यावर चढ.
<laughs> असं तर थोडंसं ऊन पडलंय, देवाने माझी ऐकली आहे. तर आता मी लगेच निघतो, मग भेटू.
कुठं?
म्हणजे तसं तर मी तुम्हाला ऑलमोस्ट दाखवलंच आहे, पण मग ह्यावेळेस मी एवढं काही दाखवणार नाही आहे. जस्ट तिथं गेल्याच्या नंतर
मोड नाही.
मूडचा विषय नाही आहे, पण मग मी ऑलरेडी दोन ब्लॉगमध्ये दाखवले, परत परत तेच बघ काय बघणार ना ते.
बरोबर.
पण मग माझ्यामुळं त्यांचं देवाचं दर्शन होतं.
मागच्या वेळेस तर हे पण अं, दाखवलं ना घृष्णेश्वर.
हा, लास्ट टाइम घृष्णेश्वर पण दाखवलं. वै अं, व- वैजापूरच आलं, <laughs> वेरळच्या वेरळचंच लिहिलं ना.
काय वैजापूरला तू?
अरे बाई, ओपनिंग आहे ना, काय म्हणे मग.
मग लय आठवण यायली तुला वैजापूरची.
आई शपथ, आठवण म्हणजे पाचवी शाखा आहे आता तिथे. तर गाईज, आमची बडबड अशी चालू राहती. तर भेटू आपण डायरेक्ट खुलताबादला.
चला येऊ आम्ही.
मध्ये काही घडलं तर बघू, नाही तर मग तिथे.
इसलिए मत मारो, छोड़ दो.
नको ना.
याच्यावर जर कॉपीराईट पडलं.
कॉपीराईट.
गुरुजी ते माझे.
गुरुजी तर.
बस झालं मग, आता काय रिॲक्शन दाखवायची काय?
तो गाइस, हम निकल चुके हैं, निकल पड़े हैं ये तीनों और हम तीनों निकल पड़े हैं हम.
वाव.
देखो गाइस कैसी
हमारी फाइन पड़ती है, फाइन. हमारे बाप उधर खड़े हैं, बाप.
तीनों की मजा अलग है पर
दिव्या, मला माहितच नाही दिव्याचे पप्पा पोलीस वाले म्हणून.
हो ना यार.
माहिती असतं.
हम सबके बाप उधर खड़े हैं, खड़े.
हम सबके नहीं, तुम्ही माहीतच आहे.
तू ते फक्त फक्त तो
आणि तो बाप. गाईज, आमच्या देवाला जाताना पण अशीच मस्ती चालू राहती. तर चला, आता आपण भेटू डायरेक्ट थेट बजरंग बलीच्या दरबारामध्ये.
नाही नाही क्रांती चौकात भेटू.
काय काय क्रांती चौकात कशाला?
क्रांती चौकात. महाराज महाराज.
बाय बाय गाईस. तर जस्ट आम्ही पोहोचलोय आणि आमची गाडी आम्ही तिकडे पार्किंग केली. कुठे गेली ती पार्किंग? काय
ही अशी गाडी जायचं.
ही अशी गाडी आहे कोणाची?
ते का उद्या जायचं म्हणले ना.
अय, ही गाडी ती
अशीच आहे, सेम साईज आहे, म्हणजे सेम साईज मध्ये अशीच आहे.
साई सेवन गाडी
अय, स्कॉर्पिओ ती स्कोडा नाहीये.
अरे ही दुसरी आहे, ती स्कोडा म्हणाली बाबा.
तिला कुठं गाड्यांचे नाव माहिती, तू कुठं डोकं लावतो तिला.
हा, चल.
हिला देव देवाच्या मंदिरात सुद्धा भांडण.
ते घुंगरू कुठे? घुंगरू ते तिकडं.
ही दे घुंगरू, ही दे तुझ्यावरती घुंगरू. असो, तर गाईज, आम्ही मंदिरात पोहोचलोय. हा जगाटा पण आलाय. आंघोळ केली का जगाटा?
केली ना.
ह्यो जगाटा बिना आंघोळीचा तसंच दिसतो. आणि ऋतू आणि मी आणि मी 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 अशी काही दिसतीये, अशी काही दिसतीये मी.
कशी दिसते?
आणि मी फर्स्ट टाइम देवाच्या मंदिरामध्ये नाही का जीन्स बीन्स घालून आली. फर्स्ट टाइम यायचं पण नाही का, म्हणजे मला वाटलं सगळे जीन्स घालतात तर मग मी पण जीन्स घालू आज.
देव दिसतच नाहीये.
देऊ नाहीच आहे आज.
तू ताईच्या पायावर पाय ठेव, चालली त्या पायावर.
चलो गाईस, तो अभी
Bye bye.
हा, काहीच गीस काही नाही.
गाईस नाही नाही, ते त्यांनी सांगायचंय मला मला हे सांगायचंय की ऋतूचा जो नारळ आहे ना, ते हिने घेऊन दिले या हिने.
पाहू आता कसं निघत.
जर ते जर पावलं ना, आंघोळी हात मला खांद्यावर हात आवडत नाही.
दीदी आंघोळ करून आली ना.
आंघोळच म्हंटल मग मी तुला अंगाला नको झोटून, थांब थांब थांब.
नाही आंघोळ.
हा, तर गाईस,
हम्म.
हा बोल बोल.
जर ते पावलं तर हीच ती दलिंद्री.
हा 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 बर का.
आणि आणि तुम्हाला समोर सगळं दाखवेल, ते पावते का चांगलं आहे ते.
काही खरंय बर का, काय होतं काय माहिती.
हम्म.
असं तू तोंडावर पडशील. तुम्हाला थोडस दर्शन देते मी. पैसा, टँगोचा पैसा, पैसा, ऋतूचा पैसा.
कसं कसं
भेटलं यांना काहीतरी.
ए ते शिकव बरं अंगावर.
तू पी थोडीशी.
ओके, पवित्रच होत त्याने.
काय घेती?
गोमूत्र घेतलं.
अरे त्याला हे कर ना,
शिदरा पाडण्यात आला.
हा? नाही, शांत बस. गाईज, दिव्यांनी शिवपाला करून आली होती, टच करून आली होती, तर म्हणून तिच्यावरती आम्ही गोमित्र शिंपडतोय आणि तिला शुद्ध करतोय. तर मी हे सांगायची गरज होती, कारण की हे काम मी तुला दिलं होतं, तुझ्याकडून झालं नाही.
हे सांगायची गरज नव्हती. बरोबर, ठीक आहे, समजलं मला ते, समजलं समजलं.
पैसा. चलो तो अभी बंद करो. हे गाईस, तर आमचं ना खूप छान असं दर्शन झालं आतमध्ये आणि आता आम्ही इथे महादेवाचं आणि आणि गाईस सगळ्यात मोठी गोष्ट तर ही नारळ शेवटी पावलंच. हिचं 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 नारळ पावलं आणि हिचं नारळ आहे ना हिने घेतलं होतं दळभद्रीनी. मी बोलले होते म्हणजे तसं नारळ पावणं हे चांगलंच असतं, कारण की ते डायरेक्ट थेट देवापाशी पोहोचतं असं म्हटलं जातं. तर नाळे ना नारळ नारळ पावलं नारळ पावलं ना बाई, ही दळभद्री किती दळभद्री. पण माहिती नाही मला आतून अशा आतून फिलिंग्स येत होत्या की हे नारळ पावणार आहे आणि ते पावलंच. जय बजरंगबली सीताराम.
मी सांगतो ना, मी गॅरंटी त्याची शंभर टक्के.
मी काय तुम्ही हा पेढा खायचा ना तुम्हाला शुगर बिलकुल होणार नाही हो, पोरगी तर नक्कीच
कामावर
दुकानात हॅलो बोलणार आहे. हा बोल ना.
त्या दिवशी कुठून घ्यायला होता? इथूनच घेतला होता.
नाही रे, मला डायरेक्ट मंदिरात दिला होता मामाने.
एवढा मोठा.
गाईज, फोटोशूट करायचं आहे ना.
तू काय
हे परी पकड एक मिनिट, डोळ्यात काहीतरी गेलं माझ्या.
Thank you guys. तरी पण मी आता ना माझ्यासाठी केळीचे चिप्स आणले आणि त्याला सांगितले मी करिश्मा सोबत राहते, तुला एक फोटो काढून देईन तिच्यासोबत, फक्त चिप्स दे.
<laughs> कसे आले बघा सगळे खायला.
थोडे पकड ना,
बा घेऊन घेऊन दे, घेऊन दे.
घेऊन दे मला.
अरे
हे पा, हे हे डखाळे. <laughs>
हे गाईस, तर आम्ही नाही का स्पीकर घेतलाय आणि अख्ख्या रस्त्याने आम्ही नाही का रामजीचे गाणे वाजवत आलो होतो आणि लोकांचे रिॲक्शन काय भारी होते, वा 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 वा.
लाईट बी आहे, लाईट.
आणि आम्ही इथे थांबलोय, इथे थांबलोय आणि कॉपीराईट पडणार आहे, कॉपीराईट. सो मी
बनाएंगे मंदिर.
हा ना, आता जॅकेट आले भारी व्हायला ते.
हे गाईस, तर खूप पाऊस चालू झाला होता रस्त्याने आणि आम्ही भिजत आलोय, जसं की तुम्ही बघू शकता ऋतूची केस. <laughs> आणि मग त्यानंतर आम्ही मागवलं होतं गुळाचा चहा आणि बिस्किट प्लस, तर या भिकाऱ्या देऊन सगळे बिस्किट खाल्ले.
ओ बच्चा.
गाईस, हे बघा, ही दिव्या नाही का ऑन ऑन कॅमेरा नाही का पप्प्या पिप्प्या देती ऑन कॅमेरा. लाज
कोण असेल?
ते दिसते, आता कळालं. गाईस, ते आई आता तर रिअल वाटते माहिती का, रिअल. अरे बापरे, आता समोर दाखव कोण आहे ते. गाईस, त्याला त्याला उडी घातली.
बुब्बू आहे हमारा.
<laughs>
ए, नुसता पैसा, आहा, आहा, नुसता पैसा, इऊ, इऊ.
टँगोचा पैसा पैसा
नुसता पैसा. इकडे काय खुल्लं? हा?
भारी ना.
हम्म, हम्म.
अरे इकडून बघ, हे बघ व्हिडिओत बघ, त्याला तिकडं कर आणि व्हिडिओत बघ, ओरिजिनल वाटतोय. आता बस एवढंच ठेवा, असंच ठेव. हे बघ इकडे बघ, व्हिडिओत बघ, व्हिडिओत तर बघ.
थांब ना, त्याला समोर कधी ठेवावं लागेल.
काही नाही, बस झाली इकडे.
ते पडतं ना.
नाही पडत.
हा थांब ना.
इकडे इकडे बरं, इथून बघ तू एकदा, त्याला डाग लागल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ एवढं ओरिजिनल. हे गाईस, तर दिव्याच्या चाळी तुम्ही बघितलीच आहे. त्या टेडीला घातला हिनी हुडी आणि त्या हु- त्या टेडीच्या पप्पी घेत. आणि बघा ना, हुबेहूब ओरिजिनल वाटतंय, कोणी म्हणणार पण नाही की त्याच्या पाठीमागं टेडी वगैरे म्हणून. काही पण चाळी करत असते अशा.
हे असं ऑर्डर ते खालून उभा आहे आणि मला हक करतोय.
कुछ भी. तो गाईज, ऐसा था हमारा आज का दिन. जर तुम्हाला आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा.
एक फोटो काढून घ्यायला.
तर आजचा vlog मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. Thank you so much, love you all.
म्वा.
<laughs>